नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभा मतदारसंघात चुरशीची निवडणूक होणार आहे, कारण महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार आहेत. मोहिते पाटील यांच्या काही कारखान्यांकडे पतसंस्थांमध्ये आमचे पैसे आहेत, ते पैसे अगोदर द्यावेत आणि मगच आमच्याकडे मतं मागायला यावेत. तसेच सदाशिवनगर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत, ऊसाची बिले शेअर्स दिले नाहीत, ती द्यावीत. आमचं गाव एकजुटीचं आहे, त्यामुळे आम्ही बबनदादांसोबत जाणार, अशी मते माढा तालुक्यातील आढेगाव येथील जनतेने व्यक्त केली आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्यांचं आणखी काय म्हणणं आहे.
आज आपण आढेगाव तालुका माढा या गावामध्ये आलो आणि या गावामध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी हे बरीचशी मंडळी जमा झालेली आहे. ती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आता सध्या लोकसभेची निवडणूक आहे. महायुतीकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. तर या गावामधील नेमके जनतेचे काय प्रश्न आहेत, पूर्वी कुणाचं काय बँकेचं कारखान्यांचं देणं घेणं आहे का, कुणाचं काय आहे का, हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आजी, तुमचं नाव सांगा.
सखुबाई संभाजी इरकर.
बरं, काय आता ही लोकसभे निवडणूक लागली, काय म्हणणं आहे तुमचं खरं?
काय आमचं आहे तर ते पैसे भेटावं आम्हाला, मग मत मागा येऊ आम्हाला, एवढंच आहे, दुसरं काय.
पैसे कुठं आहे तुमचं?
आहे अकलूजच्या बँकेत तिकडं.
कुठली बँक आहे? सुमित्रा पतसंस्था. कधी ठेवलं होतं पैसे ते?
आता त्याला लय दिवस झाले.
किती होतं तुमचं?
त्याच्यात किती, मी काय शिकलेली आहे.
बरं, मग काय दिलं नाही का पैसे तुम्हाला?
काय हो, आधी चालू काढू चालू काढू राहिलं राहिलं ते बंदच झालं.
बर, आता काय म्हणणं आहे तुमचं मग तुम्ही?
पैसे आमचं भेटावं तर दुसरं काय आमचं म्हणणं.
तरच मतदान मागं.
पैसे दिले तरच मतदान मोहिते पाटलाला आहे म्हणायचे.
मग होय की, मग पैसे नाही दिल्यावर मग मत.
बाबा, तुमचं काय? हे तीच आहे का? तुम्ही अपंग दिसताय आणि तुमचं पैसे ठेवले होते का? काय नाव आहे तुमचं?
मुक्ताबाई श्रीराम.
बर बर, तुमचं?
तुकाराम कुंभार. मग आमचं बी पैसे ठेवलेलं होतं.
बर.
पण दिलंच नाही त्यांना.
मग आता काय म्हणताय तुम्ही?
काय आमचं पैसे द्यावं होतं, आम्हाला काय करायचं बाकीचे पैसे द्यायचं आणि मत घेऊन जायचे.
असं आहे. तुमचं?
आमचे पैसे द्यायचे.
पतसंस्थेचेच पैसे आहेत.
पतसंस्था जायचं.
बरं बरं, आता मला सांगा, साधारण तुम्ही रुपया रुपया वाचवून कसं तरी बचत केलं आणि त्यांच्या ताब्यात गेलं की ते तिकडंच गेलं. मग तुम्ही गेलता का नाही ह्याच्या आधी कधी?
जाऊन गेलो, चालू होतं तेव्हा जाऊन.
बंद पडल्यावर कुठं जातं?
परत कोण आलंच नाही का?
नाहीच कुणी आलं
आता ह्या निवडणुकीत तावडीत लावली म्हणा की.
मग काय?
हा? आता ते आले गावात, तुमचं काय म्हणणं
काय नाही, पैसे द्यायचे, मत घेऊन जायचं.
हे गावातच तुम्ही ते अगोदर त्यांनी पैसे द्यायचे मग यायचं असं तुमचा निर्धार आहे. आपण बघूया अजून बरीचशी लोक आहेत इथं. तुमचं नाव?
बाळासाहेब भिकाजी वाघ.
बरं, काय आता प्रॉब्लेम आहे इथं?
पतसंस्थेत पैसे गुतलेले आहेत ना.
बरं, पतसंस्थेचं
1.5 ते 2 लाख रुपये गुंतले.
हां, 1,12,105 आहेत.
मग आता हे मतदानाचं आहे, मग नेमकी हवा कुणाची आहे, काय आहे, काय? हा, कुणाची हवा आहे, काय काय अजून काय नाही इथं.
सभा झाली म्हणून निंबाळकर हे नाही झालं.
हा, निंबाळकर.
निंबाळकरांची सभा झाली.
मग काय आता इथली परिस्थिती कशी आहे काय?
आता चालू आहे तर दादाची पार्टीची जास्त हवा.
बबनदादाच्या. बर, इथं सभा वगैरे कोणाची झालती काय?
निंबाळकर साहेबांची झाली.
झालती का?
रणजित भाई.
बरं बरं.
रणजित भाईंची.
बरं बरं, रणजित भाई येऊन गेलते. आता तुमचं नेमकं इथल्या गावाचा प्रश्न जे आहे की पतसंस्थेचे पैसे अजून कसे
कारखान्या शेअर्सचे पैसे.
कुठल्या कारखान्याचं?
शंकरराव सदाशिवचं. नाना पुढे या, त्यांचं सदाशिवचं.
आमचं सदाशिवनगर कारखान्याचं.
हां.
बापू तुमचं बी या, तुमचं बी या.
बऱ्याच
ऊस गेलेलं बिल दिलं नाही त्यांची.
ऊस गेलेलं म्हणजे त्याचं
पैसेच आले नाही. पहिला हप्ता सुद्धा नाही.
आमचं ठेवीचं शेअर जे आहे
नाव सांगा तुमच्या दोघांचे.
ऊस गेलेल्याचे पैसे दिले
तुमचं ऊस गेल्याचे पैसे तटले ते?
दिलेले नाही.
पहिले
आणि शेअर्स बी तटले का?
2016.
किती दिवस पैसे तटले तुमचे?
2016 पासून.
2016चा इथं.
16.
मला काय
16 आहे.
पैसे
आमचं पतसंस्थेचे पैसे आहेत.
आता आम्हाला त्या सदाशिवनगर
आणि गावात
ह्या कारखाना जे होतला इथला आलेगावचा, त्याचं काय झालं?
पूर्ण गावातल्या लोकांनी शेअर्स भरलेला आहे आणि यांनी कारखाना विकलेला आहे.
बर.
आणि कारखाना विकल्यावर ते शेअरचे पैसे आमच्या आम्हाला द्यावा होतं सगळ्याचं.
म्हणजे कारखाना ते विकून गेली.
विकून गेली.
आणि जे माघार द्याय पाहिजे होते ते दिलं नाही तर.
प्रत्येकाच्या शेअर्स द्याय पाहिजे. दिलं नाही. सगळ्या लोकांचं शेअरचं पैसे द्यावा म्हणून मतदानाचा विचार करा. एकही फुली मिळणार नाही गावामध्ये.
मोहिते पाटलाला एक सुद्धा फुली नाही.
नाही मिळणार,
बबनदादाची कमी केली.
कारण एकजुटीचं गाव आहे आमचं सगळं. बबनदादाच्याच मागे जाणार आहे सगळं.
नमस्कार, मी सुरेश बाबासाहेब निकम, या आडेगावचा नागरिक. माढा तालुक्यातील जे आडेगाव जे गाव आहे ते आडेगाव गाव म्हणजे दादांचा बालेकिल्ला आहे.
ह्या माढा तालुक्याचे भाग्यविधाता म्हणजे आमचे दादा आणि मामा. ह्या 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 दोन लोकांच्या जोडीच्या शब्दांमुळं हे गाव कुठल्याही पातळीला जाऊन काही करू शकतं. परंतु जी मोहिते पाटलांनी आजपर्यंत जी सदाशिवनगरचे काय प्रश्न असतील, बिलांचे प्रश्न असतील, व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो काय कोणी शेअर्स भरलेले असतील, काय पतसंस्थेचे काही प्रश्न असतील, तर या गोरगरीब जनतेने हाडाची काळं रक्ताचं पाणी केलं. कधी रात्र बघितलं नाही, दिवस बघितलं नाही, लाईट येते का जाती बघितली नाही, पाऊस बघितला नाही, विजा वारा बघितले नाही. त्या स्वतःचे एक एक रुपया करून त्या त्या पतसंस्थेमध्ये ठेवले पैसे. आणि आज जर ती पतसंस्था बंद होत असेल तर ह्या गोरगरिबाची किती हाल लागेल मला सांगा. म्हणून मी एक भारतीय नागरिक ह्या नात्यानं अशी एक याचिका करू शकतो की बाबा तुम्ही सर्वसामान्य नागरिकाचं, काही लोक त्यातमध्ये दिव्यांगवी आहेत, अशा लोकांचं जी राहिलेली थकीत बाकी जी आहे ती बाकी तुम्ही मग सारली करा आणि परत मग ही निवडणुकीचं बघा ना. कारण का तर एक बोलू का, तुम्ही जी तुमचं जे सरकार होतं किंवा तुम्ही जर एखाद्या खुर्चीवर बसत असाल तर सर्वसामान्य नागरिकापासूनच बसता, त्यांच्या मतापासूनच बसता. परंतु मला काय म्हणायचं साहेब माहीत आहे का, जनतेवर राज ही फक्त जनता जनार्दनाने बरं का, जनता जनार्दन ठरवतो की कोण बरं का कोणाला राज करायचं त्याच्या हातात असतंय. परंतु राजकारण करण्यापेक्षा समाजकारण करावं अशी एक माझी बरं का आग्रहाची एक विनंती आहे या पुढाऱ्यांना, मग कुठलाही पुढारी असो बरं का, तर गोरगरीब जनतेचं काय असलेलं. आता थोडक्यात उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे काय, तर ते भैरवनाथ शुगर म्हणून आहे आलेगाव क्षेत्रभूमीत क्षेत्रफळामध्ये भैरवनाथ शुगर आहे. तर तेथील तुम्हाला सांगतो आमच्या आलेगावातील रांजणीतील बरं का, चांदस गावामधील, टाकळी गावामधील इत्यादी बरं का जी काय आसोपाची खेडीपाडे आहेत ह्यातल्या लोकांनी तुम्हाला सांगतो फाउंडेशन बरं का शेअर्स म्हणून भरलेली जी काय 5-5 हजाराची रक्कम जी होती ती बरं का 5,000 10,000 5,000 10,000 ही जी रक्कम होती तर तीही रक्कम आम्हाला अनेकपर्यंतही पाठीमाघारी दिलेली नाही आहे. मग मला एक सांगा, जो व्यक्ती एखाद्या गोरगरिबाचं घेऊन जर त्याच्या गोरगरिबाकडे नंतर बघत नसेल तर मत मागायचा तर काय अधिकार आहे तुम्हाला, नाही का? आज कसं आहे, ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या मर्जीने आपण कुणालाही निवडू शकतो. आपल्या उद्याच्या भविष्यासाठी आपण कोणालाही चांगल्या मत मत बरं का जी काय उमेदवाराला देऊ शकतो. परत जी काय आमचे भाग्यविधाता दादा दादा म्हणतेली त्या पद्धतीने आम्ही करणार आहे. तरी देखील काही लोकांकडे आमचा दादाही असू दे, आमच्या दादांचा आणि दाखवा तुम्ही की बाबा आमच्या दादाकडे कधी 1 रुपया तटलेला असेल कुठल्या गोरगरिबाचा, हा कुठल्या बिलात कुठल्या शेअर्समध्ये ही दाखवून द्या. तर दादा मामा ही जोडी म्हणजे बरं का तुम्हाला सांगतो तुफानी जोडी आहे आणि नेते होत तर दादा मामासारखे होत.
म्हणून मला बरं का एक विनंती करायची तुमच्या चॅनल बरं का चॅनलच्या माध्यमातून त्या गोरगरिबाला न्याय मिळावं. ह्या खेडेपाड्यातल्या लोकांचे जे शेअर्स टाकलेले आहेत ते शेअर्स मिळावते हे बोलून माझं व्याख्यान इथं थांबवतो. जय भारत, जय हिंद.
आपण पाहिलं की आत्ता ह्या आडेगावमध्ये आलेलं आहे आणि आडेगावमध्ये या ठिकाणी जे आत्ता जे महाविकास आघाडीकडून जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील, ह्या लोकांचं म्हणणं आहे की मोहिते पाटलांच्या सुमित्रा पतसंस्था असेल, सदाशिवनगर कारखाना आहे, हा भैरवनाथ कारखाना आहे, या कारखान्यामध्ये त्यांचे जे काय शेअर्स आहेत, बिलाचे पैसे आहेत, काही महिला होत्या, आता अपंग महिला आहेत त्या, त्यांनीसुद्धा पतसंस्थेमध्ये पैसे गुंतवलेले आहेत, त्यांचे ते पैसे मिळालेले नाहीत. ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेस राजकारण करतात त्यावेळेस गोरगरिबांचे जे पैसे आहेत त्यांच्या तुम्ही मुंड्या मुरगाळून आपल्यापाशी गुंडाळून ह्या राजकारण करू नका. तुम्हाला आमचे पैसे द्या तरच या आडेगावमध्ये मत मागायला या, असा ह्यांनी निर्धार केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या गावावर आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांचं लक्ष आहे. तरीसुद्धा लोकशाहीमध्ये कुणालाही मतदान करायचा ह्यांचा पवित्र आहे, परंतु समोर असणारा उमेदवार जे आहे त्यांच्याकडं पैसे आहेत, त्याच्यामुळं अगोदर पैसे द्या आणि नंतरच मतं मागायला या, असा ह्या गावकऱ्यांचा होरा आहे. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत त्या आम्ही समाजापर्यंत पोचू. तुम्ही सर्वजण आलात आणि ज्या काय आपल्या प्रतिक्रिया भावना त्या दिल्या त्याबद्दल Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचं धन्यवाद. राम राम.